नमस्कार, आज आपण खूपच खास आणि पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत, गव्हाच्या पिठापासून उकडीचे मोदक. खरं तर उकडीचे मोदक म्हणलं की आपल्याला तांदळाच्या पिठाचे आठवतात, पण हे मोदक थोडे हटके आहेत आणि आरोग्यदायीही आहेत. मग चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी गव्हाचे पीठ या वाट या वाटीने मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल टाकायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपण याला थोडं तेल लावून आपण एक पाच मिनिटं बाजूला ठेवूया. तर या ठिकाणी मी सुके खोबरे घेतलेले आहे, तर ते आपल्याला खिसून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी या वाटीने दोन वाटी खिसलेले खोबरे घेतलेले आहे आणि या वाटीनेच मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आणि या ठिकाणी मी वेलदोड्याची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे, एक दोन चमचे. तर आता एक एका भांड्यात आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ ही मी या ठिकाणी किसून घेतलेला आहे, म्हणजे गाठी वगैरे अजिबात राहणार नाही त्यामध्ये. तर मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घेऊया. यामध्ये मी काही तर या ठिकाणी मी थोडे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, तेही टाकून आपण ह्यामध्ये सर्व मिक्स करून घेऊया. तर आता आपले सारण तयार आहे. तर आता आपण मोदक बनवण्याची तयारी करूया. तर आता आपले पीठ चांगले मऊ झालेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर आता आपण ते लाटून घेऊया. तर व्हिडिओमध्ये बघत आहात त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला आता दोन चमचे सारण घालून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला हे कडा एकत्र करायचे आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे त्याप्रमाणे आपल्याला असे मोदक बनवायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तर मी अनेक करून दाखवते अशा प्रकारेच. आपल्याला पातळच लाटून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आता सारण घालूया. तर सर्व कडा आपल्याला ह्या अशा निऱ्या, आपण जसं निऱ्या वगैरे करतो त्या प्रकारे आपल्याला असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि मोदकाचा आकार द्यायचा आहे. तर बघू शकता किती छान मोदक तयार झालेले आहेत. तर आता आपण उकडीसाठी एक मोदकाची चाळण घेतलेली आहे. तर या चाळणीमध्ये आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक खाली चिकटणार नाहीत. तर या ठिकाणी मी तूप लावून घेत आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी चांगले गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी पाणी गरम केलेले आहे, त्यामध्ये आपल्याला ही मोदकाची चाळण ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व मोदक ठेवून घ्यायचे आहे. तर आता ठेवून झालेले आहे. तर आता आपण झाकण लावून याला एक पंधरा मिनिटं आपल्याला चांगली उकड काढायची आहे. तर पंधरा मिनिटानंतर बघू शकता मोदक आपले आता तयार झालेले आहेत आणि चांगले मऊ शिजलेलेही आहेत. तर खूप छान आपले दिसणारे मोदक तयार झाले आहेत. तर आता आपण मोदक काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे मोदक खूप चविष्ट असे लागतात. तर यावरच आपल्याला एक दोन चमचे तूप सोडून घ्यायचं आहे. तूप सोडल्याने खूप चविष्ट लागतात हे मोदक. तर बघा, खूप छान मोदक तयार झालेले आहेत आणि सुगंधही खूप छान येत आहे. तर गव्हाच्या पिठाचे मोदक तयार आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.